शेतजमिनीच्या हद्दीचा आणि गटारीच्या वादातून कुटुंबातील चौघांना सात जणांनी काठी आणि लोखंडी रॉड यांनी मारहाण केली. ही घटना रविवारी दुपारी दोनच्या सुमारास मिरज तालुक्यातील पद्माळे येथील जैन बस्तीनजीक घडली. या प्रकरणी महावीर भूपाल घरबडे, वयवर्षे चौपन्न, राहणार घरबडे मळा, म्हैसाळ रस्ता, ढवळी, तालुका मिरज यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. या मारहाणीत फिर्यादी महावीर घरबडे यांचा मुलगा स्वप्नील, लहान मुलगा सुनील, सासू चरणा बिरनाळे असे जखमी झालेले आहे. या प्रकरणी पोलिसांनी संशयित गणेश जगदाळे, राजाराम जगदाळे, दिलीप जगदाळे, गौरव जगदाळे, मनोज जगदाळे, शुभम जगदाळे, अभिजित जगदाळे, सर्व राहणार पद्माळे, तालुका मिरज यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. या घटनेची माहिती अशी की रविवारी दुपारच्या सुमारास फिर्यादी महावीर हे सासूबाईंसमवेत पद्माळे येथील शेतात गेले होते. त्यावेळी महावीर यांनी घेतलेल्या शेतजमिनीमधील हद्द आणि गटारीच्या वादाचा राग मनात धरून संशयितांनी त्यांना काठी आणि रॉडने मारहाण केली. तसेच मारहाणीची घटना फिर्यादी महावीर हे मुलास मोबाईलवरून सांगत असताना त्यांच्या हातातील मोबाईल संशयितांनी हिसकावून घेतला आणि त्यांच्याशी वाद केला. भांडण सोडवण्याचा प्रयत्न सासूने केला असता त्यांनाही लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. याचवेळी महावीर यांची दोन मुले घटनास्थळी आली, त्यांनाही संशयितांनी मारहाण केल्याचं फिर्यादीत नमूद केलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.